कोकणातील हा पारंपरिक पदार्थ आहे हळदीच्या पानातील पातोळ्या. तर ह्या सीझनमध्ये हळदीची पानं ही अवेलेबल असतात. तर हा खूप चविष्ट असा हळदीच्या पानातील पातोळ्या हा पदार्थ आहे. तर प्रत्येकाच्या घरोघरी हा पदार्थ ह्या सीझनमध्ये केला जातो. नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आपण आज पाहूया कोकणी पद्धतीच्या हळदीच्या पानातील पातोळ्या. तर आपण साहित्य बघूया. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, सेम अर्धी वाटी आपण गूळ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा आपण वेलची पूड घेतलेली आहे आणि आपण जायफळ घेतलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घेऊया. हळदीची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची. ही हळदीची पानं घेतलेली आहेत. तर हा कोकणातील पारंपरिक पद पदार्थ आहे. तर तुम्हीही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा, घरी करून बघा. खूप चविष्ट आणि खूप टेस्टी लागतात ह्या हळदीच्या पानातील पातोळ्या. चला आपण कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण ह्या वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. दोन वाटी आपण पाणी घालणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालणार आहोत. चवीप्रमाणे आपण त्यामध्ये मीठ घालूयात आणि पाण्याला अशी छान अशी उकळी आली पाहिजे, चांगली उकळ आली पाहिजे पाण्याला, चांगली उकळ काढून घ्यायची. बघा, चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये हे एक वाटी तांदळाचं पीठ घालणार आहोत. दोन वाटी जर पाणी आहे तर एक वाटी आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि ते लगेच आपण अशा ह्या जो फ्लॅट असा चमचा असतो त्या चमच्याने आपण ते पूर्ण एकत्र करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे आपण त्याच्याने छान असं हे एकत्र सारखं असं उलत पालत करून घ्यायचं छान. बघा, ते छान असं एकजीव झालेलं आहे. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून ते बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण सारणाची तयारी करूया. बघा, कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालणार आहोत. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. अर्धी वाटी आपण ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. ते तुपामध्ये आता छान आपण परतून घेऊया.
सेम वाटीने आपण अर्धी वाटी आता गूळ घेणार आहोत. आता हे छान आपण एकत्र करून घेऊया. हे जे सारण आहे ना, इथे तुम्हाला एक टीप आहे की सारण हे पातोळ्यांना सारण हे कोरडं लागतं, तर आपल्याला हे सारण कोरडं करून घ्यायचं आहे. बघा आपलं सारण कोरडं झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं. बघा गुळाचा पदार्थ आहे म्हणजे जायफळ आलंच तर आपण त्यामध्ये जायफळ थोडं किसून घालूया. जायफळाचा जो स्वाद असतो ना तो खूप छान येतो. त्याच्यानंतर आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहे. हे गॅस बंद केल्यानंतर जायफळ आणि वेलची पूड आपण त्यामध्ये घालायची आहे, म्हणजे त्याचा जो वास असतो ना तो तसाच राहतो. त्यानंतर आपण एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता थोडंसं तेल आहे पूर्ण ताटाला लावून घ्यायचं आणि हाताला पण लावून घ्यायचं. त्यानंतर आपण जे तांदळाची जी उकड काढली होती ना ती त्या ताटामध्ये आपण आता टाकून घेऊया. पूर्ण ती उकड आता ह्या ताटामध्ये आपण काढूया. बघा अशा प्रकारे आपण सगळी उकड काढून घेऊया. तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा. बघा असा पाण्याचा हात लावून आता आपल्याला ही गरम गरमच आपल्याला उकड आहे ना ही हाताने मळून घ्यायची आहे. पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं तेल पण घ्यायचं, असं एकत्र पाणी आणि तेल असं एकत्र करून आपल्याला ही उकड छान अशी मळून घ्यायची आहे. मग अशा प्रकारे आपण छान असं उकड मळून घेऊया. बघा आपलं किती छान असं उकड आपली मळून झालेली आहे. आता आपण गोळे बनवून घेऊया पातोळ्यांसाठी. एकाच साईजचे असे गोळे बनवून घ्यायचे.
बघा आपले सगळे उकड जे आपण केले होते त्याचे गोळे सगळे बनवून आपण बाजूला ठेवून दिले. आता आपण हळदीचं पान घ्यायचं, स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे मी. आता ते आपण कैचीने मध्ये कट करून घ्यायचे. तुम्ही अखंड पान पण ठेवू शकता, पण त्याच्यासाठी चाळण आणि हे मोठी पाहिजे. जर तुमच्या घरी जशी चाळण असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही ते हळदीची पानं ठेवू शकता. तुम्ही आता ह्या पद्धतीने करूया. मी हळदीची पानं मध्ये कट करून घेतलेली आहेत. आता आपण पानाच्या आतल्याच बाजूला आपल्याला थोडंसं तेल हे करून घ्यायचं आणि आता हे पीठ आहे ना ते आपण त्यामध्ये पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. आधी पिठाचा जो गोळा असतो ना तो आधी हातावर पहिला मळवून मळून घ्यायचा आणि नंतरच पानावर ठेवायचा. बघा अशा प्रकारे आधी सगळे जे गोळे आहेत ना पानावर ठेवण्याच्या आधी हातावर पहिले मळून घ्यायचे आहेत आणि पाण्याची वाटी जी आहे ना ती बाजूला ठेवायची. पाण्याचा हात लावता लावता आपल्याला ते पीठ जे आहे ना हा गोळा पिठाचा तो आपल्याला पूर्ण हळदीच्या पानावरती पसरवून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे पाण्याचा हात लावून लावून आपल्याला ते पसरवून घ्यायचं. पातोळ्यांची खूप चविष्ट चव असते, खूप उत्कृष्ट लागतात त्या चवीला. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. ह्या पद्धतीने तुम्ही पातोळ्या नक्की घरी करून बघा. बघा अशा आपण पूर्ण पीठ जे आहे ना ते पानावरती पूर्ण पसरवून घेतलेलं आहे. आणि आपण आता जे अशा प्रकारे बघा तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे आपण पूर्ण पानावरती ते पीठ पसरून घेतलं. आता आपण जे सारण केलेलं आहे ते आपण यामध्ये घालूया. सारण पण घालायची टेक्निक आहे बघा. सारण हे मधोमधच आपल्याला असं घालायचं आहे अशा प्रकारे बघा.
बघा अशा प्रकारे मधोमध घालायचं सारण आणि ह्या दोन्ही कडा ज्या आहेत ना त्याला पाण्याचा हात लावून लावून आपण आता त्या मिटून घ्यायच्या आहेत. ह्या कडा प्रॉपर पाणीचा हात लावून आपल्याला त्या मिटून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे छान. बघा अशा आपण कडा ह्या पूर्ण पाण्याचा हात लावून मिटून घेऊया. पूर्ण दाबून घ्यायच्या त्या कडा, म्हणजे सारण हे बाहेर बाहेर आहे ना ते निघत नाही, म्हणून कडा ह्या पूर्ण दाबून घ्यायच्या. बघा आपली पातोळी पहिली रेडी आहे. चला तर आपण आता दुसरी पातोळी करायला घेऊया. बघा आपण हे डायरेक्ट पीठ ठेवलं ना, हे असं पीठ ठेवायचं नाही, तर पहिला हातावर पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतरच ते पीठ ठेवायचं. म्हणून तुम्हाला बोलले ना, जरी पिठाचे ते गोळे करून ठेवलेत ना, ते पहिले हातावर मळूनच घ्यायचे आणि नंतर ते पानावर ठेवायचे, तरच ते छान पद्धतीने असे पसरले जातील. बघा पाण्याचा हात लावून आपण आता ते पूर्ण पानावरती पीठ पसरून घेऊया. खूप चविष्ट लागतात ह्या Patolya. तुम्ही घरी ही रेसिपी खरंच नक्की ट्राय करून बघा. आणि हळदीचा जो स्वाद येतो ना, खूप घरामध्ये पूर्ण जो वास येतो ना, खूप सुंदर येतो. बघा आपली दुसरी पातोळी पण रेडी आहे. त्यामध्ये पुन्हा आपण सारण घालून घेऊया. आणि हे जे प्रमाण सगळं सांगितलेलं आहे ते अचूक आहे, त्याच्यामुळे ह्याच प्रमाणात तुम्ही करा. बघा अशा सगळ्या कडा आपण आता दाबून घेऊयात.
बघा, आपली दुसरी पातोळी पण रेडी आहे. आपण सगळ्या पातोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण आता ह्या छान वाफवून घेऊया. मी खाली पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता गॅस चालू करूया आणि वरती चाळण ठेवलेली आहे, तिला आपण तेल लावून घ्यायचं पूर्ण चाळणीला. बघा, असं हाताने आपण तेल लावून घेतलं सगळं. आता वाफेसाठी आपण एक एक पातोळी त्यामध्ये ठेवून देऊया. सगळ्या पातोळ्या आता आपण त्या वाफवण्यासाठी चाळणीमध्ये ठेवूया. पातोळ्या ह्या उरलेल्या पातोळ्या तुम्ही वरती जरी ठेवलात त्या पातोळ्यांवरती, पहिल्या पातोळ्यांवरती तरी चालतं. म्हणून जशा मी ठेवल्यात ना तशा जरी ठेवलात तरी चालेल, त्याबरोबर वाफवल्या जातात. आणि आता आपण ह्या दहा मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपण आता ह्या दहा मिनिटासाठी वाफवून घेऊया. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन ऑन करा, लाईक करा आणि आपले सगळे व्हिडिओज हे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा, आपली किती सुंदर अशा प्रकारे आपली पातोळी ही रेडी आहे. मऊ लुसलुशीत अशी आपली पातोळी छान झालेली आहे बघा. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.